शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. या आठवड्यातील हिरो ठरलेल्या शेतकऱ्याची आपण आता मुलाखत पण घेत आहे आणि मुलाखतीला शेतकऱ्यांचा व्हिडिओ पण आपल्याला शेतकऱ्यांना पाठवलेला आहे. हा व्हिडिओ पण आपण मुलाखतीच्या माध्यमातून तुमच्या समोर ठेवत आहे. शेतकरी साहेब, नाव सांगा तुमचे.
विजय राजाराम साळुंके, कडेगाव तालुका, खेराडे विटा गाव आहे.
हं. हां.
एक एकर माझा प्लॉट आहे त्रिशूल.
हां हां.
माझं एक जुलै रोजी मला दोनशे दहा किलो माल निघाला होता, त्यातला दोनशे पाच किलो माल किडका निघाला होता.
बर बर.
आणि त्याच्यानंतर मी मग घरच्यांनी आम्ही विचार करून प्लॉट सोडायचंच ठरलं होतं.
बर.
पण तुमचं फेसबुकवरती वगैरे बघितलं जरा, आणि नंतर म्हटलं शेवटचा ट्राय म्हणून आपलं करून बघावं.
हं. हां.
पण मला बरोबर विसाव्या दिवशी चांगला तुमचा रिझल्ट आला.
बर.
एक पंधरा टक्क्यावर कीड आली एकदम.
बर.
आणि नंतर मी आता दोन तीन दिवस झालं तोडा चालू आहे, मला एक हजार तीस किलो माल निघाला.
बर.
त्याच्यापैकी सत्तावीस किलो माल फक्त किडका निघाला एक हजारामध्ये.
बर. म्हणजे पर्सेंटेज मध्ये पण आपल्याला मोजता येणार नाही एवढं हे आलं.
हो हो आता तरी माझे आज मी तोडा केला, मला दोनशे साठ किलो माल निघाला, झिरो पर्सेंट निघाला त्याच्यामध्ये.
म्हणजे तुम्ही आता प्लॉट सोडून देऊन आता काढायच्या गतीत होता.
हो हो अगदी शंभर टक्के.
बर.
तुमच्या याच्यामुळं आमचं अगदी हे झाला. माझे माझ्या चुकीमुळं जरा आठ दहा दिवस लेट झालं होतं. मी तुम्हाला फोन केला होता, पण कसं विश्वास बसत नव्हता लवकर, त्याच्यामुळं मला जवळजवळ पन्नास हजार रुपयाचा लॉस झाला.
बर. बर.
कारण आठ दहा दिवसापूर्वी जर हे कमी आला झालं असतं तर साठ रुपयाचा दर लागला असता.
हं.
आता दर जरा कमी झाला आहे.
मार्केट आता रिव्हर्स आहे.
हां, ते म्हणजे माझ्या चुकीमुळं विश्वास न ठेवल्यामुळं
बर.
ते
शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस जुलै आहे. परत जुलै महिन्यामध्ये पावसाळी हंगामामध्ये शेतकऱ्याला आपण शंभर टक्के कीडमुक्त हा प्लॉट शेतकरी मित्रांनो केलेला आहे. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगशील आपल्या कन्सल्टिंग बद्दल? विश्वास ठेवावा का काय?
नाही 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 शंभर टक्के शंभर नाही, मी म्हणतो एक हजार एक टक्के अमोल साहेबांच्यावर विश्वास ठेवा.
हा.
कारण कसं आहे, मी विश्वास ठेवला नाही, मी चार दिवस विश्वास ठेवला नाही, मला साठ हजार रुपयाचा लॉस झाला.
बर.
जर तोच विश्वास मी चार दिवस अगोदर ठेवला असता, त्यांच्या सरांचं कन्सल्टिंग लवकर घेतलं असतं तर मला तेवढा फायदा झाला असता. आता मार्केट रिव्हर्स आल्यामुळे माल झिरो टक्के अगदी किडका निघतोय, पण मालाची क्वालिटी एक नंबर आहे आणि उत्पादन पण चांगलं आहे,
आता प्लॉट वरती काळुकी फुलकळी काय?
भरपूर आहे. एका झाडाला जवळजवळ शंभर फुलं आहेत
बर.
आणि काळोखी पण भरपूर आहे अगदी.
बर बर बर.
त्याच्यामुळं सरांचा सरांच्यावर अगदी नक्की डोळं झाकून लोकांनी विश्वास ठेवावा. मी काय या फील्डमध्ये नाही, मी पहिल्यांदाच वांगी केलेत, पण तरीसुद्धा मला सरांच्या विश्वासावर फक्त मला अगदी चोवीस दिवसातच रिझल्ट मिळाला आहे.
बर. बर बर बर. आता तुम्हाला जे मी औषधं दिली ते औषध सगळी मिळाली.
मिळाली मिळाली
कुठली अडचण आली काय? कुठल्या आपण औषध दिली मिळेल नाही?
नाही, कुठली अडचण आली की मी सरांना फोन करतच होतो ना तुम्हाला.
बर, तुम्हाला लगेच फीडबॅक मिळत होता का वेळ लागत होता?
हां ते हो, लगेच लगेच दोन दोन मिनिटातच लगेच.
हं.
सर हे गाडीवरती वगैरे असले तर लगेच करत होते माघारी, मी दुकानात आहे तोपर्यंतच.
बर बर. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटचं आपण ऑनलाईन कन्सल्टिंग केलेलं आहे. या शेतकरी पूर्ण नव्याण्णव टक्के याच्या प्लॉटवरती कीड होती. आपलं जे शेड्यूल दिलं होतं ते शेड्यूल शेतकरी मित्रांनो एक वीस पंचवीस दिवस त्यांनी वापरल्यानंतर त्यांच्या प्लॉटमध्ये पंच्याण्णव टक्के माल चांगला निघाला आणि पाच टक्के शेतकरी मित्रांनो किडका निघालेला आहे. पावसाळी हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांना शंभर टक्के किडीचा त्रास आहे त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुकिंग करून घ्या. महत्त्वाची सूचना, आपली कुठलीही औषधाची कंपनी नाही की काय नाही की आपली स्वतःची औषधं नाहीत. आपण मार्केटमध्ये मल्टीनॅशनल कंपनीची जी औषधं असतात ती तुम्हाला शेतकऱ्यांना देत असतो आणि ते जे रिझल्ट शेतकऱ्यांनी आता स्वतः सांगितलेलेच आहेत. कुठल्याही आपण मी औषध कुठलं तुम्हाला मी वैयक्तिक काय दिलं तर
नाही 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 तुम्ही मग आपली अजून ओळ समोरासमोर भेटच नाही साहेब.
नाही, आज बऱ्याच मार्केटमध्ये लोकांची चर्चा असते की त्यांची स्वतःची कंपनी, स्वतःची औषध, असा कुठलाही विषय आला आपला
नाही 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 तसं काहीच नाही. तुम्ही जे सांगितलं एखादं मिळत नसेल तर ऑप्शन तुम्ही सांगताय लगेच, हे नाही आहे ते काय मग
का आपला माणूस आपला माणूस कुठला औषध घेऊन आला, कुठला काय अशी गोष्टी झाल्या?
नाही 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 नाही
शेतकरी मित्रांच्या मनात सगळ्यांच्या संभ्रम आहे की, की स्वतःच्या कंपन्या असतात, स्वतःची औषधं लिहून देतात, स्वतःचा कुठला हां
नाही वै वैयक्तिक सर माझं पण तसंच होतं, म्हणून तर मी चार दिवस लवकर माझा विश्वास बसला नाही ना.
हां
पण नंतर मला समजलं सर सांगताय ते अगदी शंभर टक्के खरं आहे.
हां शेतकरी मित्र हां
त्याच्यामुळं हां त्याच्यामुळे कसं होतं आहे शेतकरी मित्रांनो, म माझं पण कळकळीची विनंती आहे, उगाच इकडचं तिकडचं लॉसमध्ये जाण्यापेक्षा साहेब साहेबांची ना आमची ओळख नसताना सुद्धा आम्हाला एवढा फीडबॅक चांगला मिळालेला आहे.
बर, तुम्ही आता दहा पैकी किती रेटिंग देशील आपल्याला?
त्याच्यामुळं मी दहापैकी शंभर टक्के दहाच देणार.
बरं बरं. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याचं आपण कन्सल्टिंग केलेलं सुंदर रिझल्ट आपण काढून दिलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांच्या मनातली जी शंका होती ती आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून, ऑडिओच्या माध्यमातून आता आपण मिटवलेली आहे. कुठल्याही शेतकऱ्यांना कुठे महाराष्ट्रात कुठेही प्लॉट असू दे, आपल्याकडे कन्सल्टिंगसाठी बुकिंग करा. शंभर टक्के आपण कीडमुक्त म्हणजे कीडमुक्त शंभर टक्के आपण प्लॉट करून देऊ शकतो. त्यामुळे लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. बुकिंगसाठी नंबर स्क्रीनवर दिसेल, त्या नंबरवरती कॉल करून लवकरात लवकर पावसाळी हंगामासाठी बुकिंग करून घ्या. धन्यवाद साहेब.
धन्यवाद धन्यवाद.
ओके.